गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? एका नवीन व्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज तारीख आहे 10. तर आजचा दिवस स्पेशल आहे, कारण की आज माझा लहान भाऊ म्हणजे उत्कर्ष शैलेश जाधव यांचा वाढदिवस आहे. तर आता झाली आहे माझी सकाळ. आता गेला तो शाळेत, तर तो शाळेतून सुटेपर्यंत आपण फ्रेश होऊन येऊया. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी जवानचा प्रिव्ह्यू हा लॉन्च झाला आहे. दादा लाव रे, कुठं आहे? तर त्यामध्ये काय शाहरुख खानचे 2 ते 3 लुक आहेत ते कळले आहेत की काहीतरी वेगळ्या स्टोरी आहे. दीपिका आहे, विजय सेतुपती आणि कोण, नयनतारा, आणि एक वेगळी अशी काहीतरी या पिक्चरची स्टोरी.
माँ को किया वादा हूँ, मैं अधूरा एक इरादा हूँ, मैं अच्छा हूँ, बुरा हूँ, पुण्य हूँ.
तर आता फ्रेश होऊया आणि मग त्याला कॉल करून बघूया कुठं शाळेतून निघालाय काय, कॉल करूया. अगं उत्कर्ष कुठं आहे?
हा, ए उत्कर्ष, अरे ये ये लवकर, तुला उद्या कोण विचारतं का ना, आजच तुला फोन करते, ये लवकर.
दे.
लय आखू नको, ये लवकर.
Black Panther Wakanda.
थांब थांब, येऊ का? टीव्ही बंदच करायला येते, थांब. दादा आवाज येतो ना रोहित भाई? तर काय
ए हॅपी बर्थडे.
हा, thank you.
हा thank you काय, thank you.
Thank you.
Happy birthday. तर दुपारी आलो आणि त्याच्यानंतर झोपलो जेवून. तर आता उठलो, आता वाजलेत 5:45. तर उत्कर्षला फोन केला होता, तर आता thank you thank you बोलला तो. आणि आता बघू रात्री केक आणायचं चालू आहे, व्हिडिओ कॉल करून. तो पण तिकडे केक कापतो आणि आम्ही इथं कापतो, कारण की हा 5वा बड्डे त्याचा आणि जायचं ठरलं होतं, पण आजीचं ऑपरेशन झालं आहे डोळ्याचं, म्हणून जाता आलं नाही. कारण की परत जाऊन येऊन परत तिला तिची धावपळ होणार. आणि आमची पण दादाचा आता ते क्लास चालू आहे आणि माझा पण, म्हणून जाता आलं नाही. मग आता रात्री ठरवलं आहे की केक आणून, म्हणजे अजून डिसाईड नाही झालं आहे, पप्पा आल्यावर बघू काय बोलत आहेत ते, आणि मग तसं काही पुढचं नियोजन असेल ते बघूया. आता फ्रेश आणि होतो.
या जोडा.
सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. ततियं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं.
या ओवाळून घ्या आता.
तर पाहिलं तुम्ही की कशा प्रकारे आम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आम्ही गाव म्हणजे गावी भाईसोबत आणि जॉईन झालो होतो उत्कर्षाच्या बड्डेच्या वेळी. आणि आम्ही म्हणजे न जाता पण व्हिडिओ कॉलच्या ह्याच्यानुसार ह्याच्यातून त्याला आम्ही विश केलं. आम्ही तिथं फोनच्या माध्यमातून तिथं उपस्थित होतो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि once again happy birthday Utkarsh.